हो म्हणून थांबलो की लॉट काढायचं बाबा. इथे वाठारात आहे कुठं आहे? नाही नाही आता जायचं आता काय. हा झालं चालू झालं, पाच सात राहिले ते तेवढं काढू दे. साहेब बोला की. हे मध्ये फोन आला ना एक जणाचा कोणाच तरी अमोलला. हो थोडं राहिलं, अमोलला फोन आल्यामुळे ते थांबलं. सत्तावन्न झालाय पूर्ण, अठ्ठावन्न काढला या, एकोणसाठ निम्मा झालाय ते आता म्हणलं आता अठ्ठावन्न आणि एकोणसाठ परत एकदा वाच. आज चार पाच राहिले येतो का? हो हो नाही ते पुकारतोय परत एकदा गट. हा अठ्ठावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ पुकारतो. हा फोनच माणसं करते मध्येच, त्यामुळं काय होतंय. ऐका, गट क्रमांक या मैदानातला सत्तावन्न पर्यंत मला वाटतं पूर्ण व्यवस्थित ऐकायला आलेला आहे. आवाज ऐका आता. हा अठ्ठावन्न काढलेला आहे आपण, एकोणसाठ मधल्या सहा सहा पावत्या झालेल्या आहेत आणि गट क्रमांक एकोणसाठ तास क्रमांक सात घ्या. कुमारी सानवी संतोष जाधव आदरके खुर्द पावती क्रमांक तीनशे एक. तास क्रमांक आठ नाद केला पण वाया नाही गेला काळोबा प्रसन्न राजेंद्र गाडवे भोपळी चंद्रकांत निकम चिंदोल यांचा हिंदी केसरी लाडू डॉन पावती क्रमांक पाचशे अठ्ठावीस. आणि तास क्रमांक नऊ महालक्ष्मी प्रसन्न पृथ्वीराज बाबा खुटवड फुरसुंगी कुमारी शौर्या देव गोयकर लोणंद कोरेगाव पावती क्रमांक चारशे बावीस. हा गट क्रमांक या मैदानातला एकोणसाठ आहे. आता अठ्ठावन्न आणि एकोणसाठ परत एकदा पुकारणार आहे, कारण सत्तावन्न पर्यंत आपल्याला पुकारणं व्यवस्थित लाईव्ह चालू होतं. अठ्ठावन्नावा गट काढायच्या अगोदरच फोन आल्यामुळे लाईव्ह थोडंसं बंद झालं. अठ्ठावन्नावा गट परत एकदा ऐका. अठ्ठावन्नावा गट, गट क्रमांक अठ्ठावन्न ऐका. एकला सिद्धेश्वर प्रसन्न अतुल नाना सुर्वे मोडनिंब यांचा भारत पावती क्रमांक पाचशे चौदा. दोनला महाराष्ट्र केसरी गवळ्या फॅन्स क्लब पैलवान ग्रुप आंबोडे हिंद केसरी सचिन मामा पिंपोडे पावती क्रमांक चारशे चार. तीनला जरंडेश्वर प्रसन्न पप्पू घाडगे अण्णा घाडगे क्षेत्र माहुली सातारा पावती क्रमांक एकशे एक. चारला कुमार ऋतुराज अमोल भोसले अजितदादा यादव पारगाव बावऱ्या फॅन्स क्लब महाराष्ट्र पावती क्रमांक पाचशे एकोणसत्तर. पाच वरती संत मामा प्रसन्न कैलास शेठ ठोंबरे उंबरगाव दारातले प्रसन्न कैलास संजय शामराव जगदाळे काका शिरवडे श्रेयस विकास शेठ वेताळ सुर्ली पावती क्रमांक एकशे तीन. तास क्रमांक सात सहा तास क्रमांक सहा सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव मामावाची जुगलबंदी शिवतर शिलेवाडी पवारवाडी पावती क्रमांक पाचशे पंच्याऐंशी. तास क्रमांक सात संत बाळूमामा प्रसन्न पैलवान सतीश भैया मोरे पिंट्या चिमण्या ग्रुप पिंट्या चिमण्या फॅन्स क्लब धावडवाडी पावती क्रमांक एकशे बावन्न.
तास क्रमांक आठ भैरवनाथ प्रसन्न सौ सुषमा संतोष लोंढे सर्जा फॅन्स क्लब जांब शेरीचवाडी खंबीर सात अक्षयभाऊ सूर्यवंशी पावती क्रमांक चारशे पंधरा. आणि तास क्रमांक नऊ भैरवनाथ प्रसन्न तावशी विराज भैया चव्हाण यांचं काळीज येडा राघव पावती क्रमांक सातशे चोवीस. हा गट क्रमांक अठ्ठावन्न आहे. आणि एकोणसाठ परत एकदा ऐका. एकोणसाठ मध्ये एकला भैरवनाथ प्रसन्न दत्तानाना धायगुडे श्री क्षेत्र पाडळी अभिषेक गोवेकर लोणंद कोरे पावती क्रमांक दोनशे छत्तीस. दोनला महालक्ष्मी प्रसन्न वैष्णवी तानाजी लोंढे येडा माया ग्रुप लासुर्णे पावती क्रमांक सहाशे तीन. तीनला काळूबाई प्रसन्न निलेश पवार सातारोड जानका देवी प्रसन्न सुकन्या अपूर्वा अजित बदक भोर पावती क्रमांक गणेश ड्रायव्हर सातारोड पावती क्रमांक सहाशे छप्पन. चारला स्वर्गीय कैलास संतोष शिंदे वरिये बाहुल्या शंभू फॅन्स क्लब वरिये पावती क्रमांक चारशे सोळा. पाचला जान्हवी गायकवाड संस्कृती गायकवाड पाचवड नवलादेवी प्रसन्न पाचवड पावती क्रमांक पाचशे दोन. सहाला ईश्वरी गोविंद मदने सांगवी पावती क्रमांक सहाशे त्र्याऐंशी. सातला सानवी संतोष जाधव आदर्गी पावती क्रमांक तीनशे एक. आठला नाद केला पण वाया नाही गेला कळबा प्रसन्न राजेंद्र गाडवे चंद्रकांत निकम चंदलू यांचा लाडा लाडू डॉन पावती क्रमांक पाचशे अठ्ठावीस. आणि नऊला महालक्ष्मी प्रसन्न पृथ्वीराज बाबा खुटवड फुरसुंगी कुमारी शौर्या दैवत गोवेकर लोणंद पावती क्रमांक चारशे बावीस. हा गट क्रमांक एकोणसाठ आहे. आता गट क्रमांक साठ आहे का?
सत्तावन्न परत दोन पर्यंत काय काय आलंय? सत्तावन्न.
दोन नाही, दोन दोन नंबरचा पावती नंबर आहे.
शेवटचा दोन पावती नंबर दोन आहे शेवटचा.
पावती नंबर दोन आहे.
हा शेवटचा आकडा आहे तो नऊ नंबर. गट क्रमांक साठ आहे का?
सिरियस थोडं.
साठ मध्ये एकला मातोबा जोगेश्वर प्रसन्न राजेश्वर मुन्ना पाटील जवळकर भवानी माता प्रसन्न नाशिक एक्सप्रेस गरुडा पावती क्रमांक सातशे पंधरा. दोन वरती जय शंभूनारायण प्रसन्न पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर सैतान सैतान फॅन्स क्लब हिंगण हिंगणगाव पावती क्रमांक एकशे वीस. तीन वरती जरंडेश्वर प्रसन्न यश संदीप काका हरपळे फुरसुंगी पप्पू गाडगे क्षेत्र माहुली पावती क्रमांक एकशे दोन. चारला स्वर्गीय उमेश मुकुंद फराड चिंचवली पनवेल यांचा सरदार बत्तीस बारा नवनाथ आढाव राजुरी पावती क्रमांक सहाशे त्रेसष्ट. पाचला स्वामी समर्थ काळूबाई प्रसन्न दावजी पाटील प्रसन्न बंटी ड्रायव्हर केंजळ पावती क्रमांक चारशे बत्तीस. सहाला वाघदेव महाराज प्रसन्न हॉटेल राजबार वाठार स्टेशन पावती क्रमांक अठरा. सातला सेवागिरी प्रसन्न वेदांत प्रसाद जाधव आसनगाव पावती क्रमांक अठ्याहत्तर. आठला अथर्व रोहिदास पवार पनवेल मुंबई पावती क्रमांक सहाशे नव्याण्णव. आणि नऊला काळभैरव प्रसन्न महेश काका डोंगरे वाई पावती क्रमांक सोळा. हा गट क्रमांक या मैदानातला साठ आहे. एकसष्ट आहे का?
गट क्रमांक एकसष्ट तास क्रमांक एक पाटील बाबा प्रसन्न काजू विराज फॅन्स क्लब वडकी पावती क्रमांक एकशे एकोणसत्तर. तास क्रमांक दोन हर्षवर्धन निंबाळकर शिवराज निंबाळकर आदरके यांचा राया पावती क्रमांक सातशे एकसष्ट. तास क्रमांक तीन बापदेव प्रसन्न ढवळेवाडी मेजर रुपेश कदम गारवडे यांचा गरुडा पावती क्रमांक चारशे सहा. चारला बाळसिद्धनाथ प्रसन्न बाळकृष्ण जाधव सांगवी साहिल निकम सांगवी पावती क्रमांक सातशे पंचवीस. पाच वरती महालक्ष्मी प्रसन्न पृथ्वीराज बाबा खुटवड फुरसुंगी पुणे कुमारी शौर्य देव गोवेकर लोणंद कोरेगाव पावती क्रमांक चारशे वीस. सहाला भैरवनाथ प्रसन्न शिवाभाऊ विंकर विंग संजय लोखंडे रेड्डे पावती क्रमांक त्र्याऐंशी. सात वरती चिलाई माता प्रसन्न अद्विक शुभम लोंढे ढोले दणका फॅन्स क्लब चिलेवाडी होलेवाडी पावती क्रमांक एकशे पस्तीस. आठ वरती ओम कंस्ट्रक्शन सुभाष शेठ जाधववाडी पावती क्रमांक सातशे अठरा. आणि नऊ वरती हॉटेल मल्हार गार्डन चे मालक प्रवीण शेठ निकम पिंपोडे खूप बुद्रुक यांचा घरचा साज रुद्रा आणि मल्हार पावती क्रमांक पाचशे नव्वद. हा गट क्रमांक या मैदानातला एकसष्ट आहे. बासष्ट आहे का अजून आहे ते भरपूर. हा बरं मोजा. एक थांबा, तुमचं तुम्ही मोजा. दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा सोळा सतरा चौदा सतरा
एकतीस
हम्म एकतीस झाले का?
एकतीस
नऊ त्रिक सत्तर नाही आठ
नऊ त्रिक सत्तावीस
आठ चौक बत्तीस एक हा हो आठ आठ त्रिक चोवीस आणि सात एकतीस.
चौक बत्तीस एक सात न तीन आठ न तीन आठ न एक सात एकतीस
आता राय ऐका, एकसष्ट गट झालेले आहेत. आता चिठ्ठ्या राहिले आपले एकतीस, बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट आठ नऊ होईल आणि शेवटचा गट हा सात नऊ होईल, पासष्टावा.
एकतीस आठ नऊ आणि शेवट
एकूण गट पासष्ट पडतात. गट क्रमांक या मैदानातला बासष्ट आहे का? आठ आठ न्याण्णव. बासष्ट मध्ये एकला महालक्ष्मी प्रसन्न महेश खरे भुईंज पावती क्रमांक एकतीस. दोन ला काळभरत प्रसन्न प्रमोद दिलीप पवार तात्या सोनके पावती क्रमांक सतरा. तीन ला फिनिक्स सिटी निंबूत कुमारी दुर्वा नितीन जानकर पावती क्रमांक सातशे पस्तीस. चार वरती किशोर भैया हसबे हिवरे भिवघाट यांचा बावऱ्या पावती क्रमांक शहाऐंशी.
पाचला बागराव सदाशिव काकडे अळजापूर गरुडा पावती क्रमांक दोनशे एकोणतीस. सहा वरती लालबागचा राजा प्रसन्न आई माऊली ट्रान्सपोर्ट परहर बुद्रुक अंकुश भाऊ दादासाहेब खरमारे आदर्श सरपंच घोणशेत मावळ रमेश दिसले पनवेल दीपक भालेकर पनवेल राणा ग्रुप पावती क्रमांक एकसष्ट. तास क्रमांक सात पैलवान चेतन आदरकी पावती क्रमांक चारशे सात. आणि तास क्रमांक आठ पक्षा शंभू सुंदर सूर्या फॅन्स क्लब रामोसवाडी स्वप्नील तायडे अमरावती पावती क्रमांक सातशे नऊ. हा गट क्रमांक बासष्ट आहे. त्रेसष्ट आहे का? एकला जय गणेश प्रसन्न वाघदेव महाराज प्रसन्न सिद्धी सचिन जाधव वाठार स्टेशन पावती क्रमांक सातशे अडतीस. दोनला महालक्ष्मी प्रसन्न विद्यमान उपसरपंच शुभम अण्णा पवार भुईंज किरण अप्पा कालगाव शाळगाव पावती क्रमांक सातशे शेहेचाळीस. तीन वरती चिंतामणी प्रसन्न समाजसेवक संतोष शेठ तोडकर ठाणे विटावा पावती क्रमांक सातशे बारा. चारला स्वर्गीय गोरखदादा जाधव तुळजाई खानावळ वाठा वाठार स्टेशन पावती क्रमांक दोनशे पन्नास. पाचला ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमार ऋग्वेद रोहित चोरगे आकाश भैया चोरगे जावेद भाई कोंडवे यांचा देवाबाई पावती क्रमांक सहाशे सतरा. सहा वरती आई एकविरा प्रसन्न आई एकविरा देवी प्रसन्न हिंद केसरी अतुल ड्रायव्हर अनवडी प्रसाद पवार अन राहुल पवार अनवडी रायबान ग्रुप महाराष्ट्र पावती क्रमांक दोनशे अठ्ठावीस. सात वरती हिंद केसरी आदत किंग सचिन शाहिदभाई मुलानी हॉटेल सागर नातेपुते पावती क्रमांक दोनशे अठ्ठावन्न. आठ वरती दीपक शिंदे चिंतामणी ज्वेलर्स वाठार स्टेशन कोराळे पावती क्रमांक चारशे सव्वीस. हा गट क्रमांक त्रेसष्ट आहे. चौसष्ट आहे का? एकला रोहित बाळासाहेब बारणे पिंपरी चिंचवड शौर्य तेजस मसुगडे यांचा राया पावती क्रमांक सातशे अकरा. दोनला ज्योतिर्लिंग प्रसन्न ओम नमो आदेश पूनम कनसे वाघेरी पावती क्रमांक सहाशे पाच. तीनला काळभरत प्रसन्न कैलास गणपत सदाशिव मांढरे अभिपुरीकरांचा रामा पावती क्रमांक एकशे चार. चारला महालक्ष्मी प्रसन्न अंश प्रमोद मडवी चंद्रपूर बटर सारंग ग्रुप दार दातवली पावती क्रमांक पाचशे एक्क्याऐंशी. पाचला श्री गणेशाय नम भैरवनाथ प्रसन्न सौ सोनाली अक्षय भोईटे सर्कलवाडी पावती क्रमांक शहात्तर. सहाला कौशिक देशमुख वाई पावती क्रमांक सहाशे अठ्ठ्याण्णव. सात वरती भैरवनाथ प्रसन्न तानाजी मास्तर देगाव पाटेश्वर पावती क्रमांक दोनशे एकवीस. आणि आठ वरती सोमेश्वर प्रसन्न आजी माजी सरपंच करंजीपूर पावती क्रमांक तीन. हा गट क्रमांक या मैदानातला चौसष्ट आहे. पासष्ट हा शेवटचा गट सात ना. गट क्रमांक पासष्ट.
एक वरती ज्योतिर्लिंग प्रसन्न महाराष्ट्र केसरी शंभू ग्रुप राऊतवाडी पावती क्रमांक चौऱ्याऐंशी. तास क्रमांक दोन स्वामी ओम मल्हारी पठारचा राजा Anushka road lines Anushka road lines चौसष्ट नव्याण्णव पावती क्रमांक सहाशे एक्कावन्न. दोन तीन ला पक्षा शंभू सुंदर सूर्या फॅन्स क्लब रामोसवाडी पावती क्रमांक चारशे तेवीस. चारला ओम साई उद्योग समूह प्रदीप खोपडे असले पावती क्रमांक सहाशे चौदा. पाच ला काव्या विक्रम जाधव तुळजाई खानावळ वाठार स्टेशन पावती क्रमांक दोनशे एक्कावन्न. सहाला प्राप्ती प्रवीण दादा रोकडे मर्डे श्रीनाथ साहेब प्रसन्न सागर शेठ भोसले बेलमाची पावती क्रमांक दोनशे चाळीस. आणि सात वरती फिनिक्स सिटी निंबित निंबूत दुर् कुमारी दुर्वा नितीन जानकर पावती क्रमांक एकशे एकोणतीस. हा या मैदानातला शेवटचा गट पाठ पासष्ट आहे. हा
एकला एक गावातली शेवट.
आता आपण मग टायमिंग मग सांगितलं नव्हतं ना, साडे
नाही सांगायचं सकाळी किती वाजता चालू होणार?
काय करू, पहिले पाच पाठवून नंतर सेवा पन्नास दहा दहा पाठवू का?
हा.
म्हणजे नाही नाही पहिले पाच पाठवू, एक ते पाच, परत सहा ते पंधरा, सोळा ते पंचवीस, या पद्धतीने दहा पंधरा, म्हणजे शेवटचा पासष्ट आहे ना आपल्याला नेमकं, म्हणजे ते पंचावन्न ते पासष्ट असं होईल. ऐका bailgadi मालक, जरा थंडी आता कमी आहे कारण आभाळ दोन दिवस झालं आलं येते. आपण साडेआठला मैदान आपलं चालू करू. साडेआठ वाजता वेळेत उपस्थित राहा. पहिलं पाच गट बरोबर जातील, त्यानंतर सहा ते पंधरा दहा दहा गट खाली जातील. वेळेत मैदानात उपस्थित राहा, कारण मैदान यात्रेचा आपल्याला मैदानाचा फायनल वेळेत झाला पाहिजे, कुठली अडचण आली नाही पाहिजे. सर्वांनी मैदानात वेळेत या आणि मैदानाची शोभा वाढवा. नम्र विनंती. धन्यवाद. बोला की
फोन द्या.
कुठली काय नाव आहे? निघाले सहाशे किती म्हणलं नंबर?
किती नंबर?